अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे कुंकुमार्चन विषयी. कुंकुम अर्चन कुंकुमार्चन हा विधी जो केला जातो किंवा कुंकुमार्चन जे करत असतो ते म्हणजे नेमकं काय असतं, कुंकुमार्चन करत असताना मंत्र स्तोत्र कोणता बोलावा, श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करू शकतो का, नवरात्र येत आहे आपली, त्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. कुंकुमार्चन आपण जर कुलदेवीचा टाक घटी बसवलेला असतो आणि मग आपण कुंकुमार्चन कसा करू शकतो, खाली आपण टाक घेऊन करायचा का, अभिषेक आपण दररोज करायचा का कुंकुमार्चन, हे सगळ्या काही गोष्टी आपण बघणार आहोत. तर आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की कुंकू अर्चन करणे म्हणजेच काय, कुलदेवीचा किंवा श्रीयंत्र असू द्या, श्रीयंत्र काय, महालक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांचं आसन असतं, म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी जर म्हणाल तुम्ही तर सगळ्यात प्रभावी अशी सेवा जी असेल तर कुंकू अर्चन करणे. कुंकू अर्चन म्हणजेच कुंकवाने अभिषेक करणे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कुंकू अर्चन करत असताना कशा प्रकारे करू शकतो आणि त्या कुंकवाचं महत्व काय असतं, म्हणजे आपण लावू शकतो का दररोजच्या जीवनामध्ये, कधी वापर करायचा ते देखील सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल कुंकू अर्चन करत असताना जे कुंकू असतं त्याचा अभिषेक आपण करतो. ज्या प्रकारे आपण पाण्याने अभिषेक कुठल्याही मूर्तीचा किंवा देवाचा करत असतो त्या प्रकारेच कुंकुवाने आपण अभिषेक करत असतो. हा अभिषेक जो असतो तो कुलदेवीला अतिप्रिय असतो. सगळ्यात म्हणजे जास्त महत्वाचा आणि खूप आवडीचा अभिषेक जर म्हटलं तुम्ही तर कुंकुवाने कुंकू अर्चन म्हणजेच कुंकुवाने अभिषेक करणे कुलदेवीचा तो अतिप्रिय असतो, म्हणून हा आपण करायचा असतो. कुंकुमार्चन केल्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती जी असते तर त्याची चणचण जी असते ती कधीही भासत नाही. त्यामुळे आपण कुंकू अर्चन हा विधी दर पौर्णिमेला आपण करायचा आहे. कुलदेवीचा टाक असू द्या त्यावर देखील करायचा आहे. श्रीयंत्र तुमच्या घरात असेल तर नक्कीच आपण पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा करायची आहे. कुलदेवीच्या टाकावर दुर्गाष्टमी येत असते आपली, महिन्यात एक वेळा दुर्गाष्टमीच्या दिवशी देखील आपण करू शकतो. तसंच नाही जमलं, मासिक धर्म असेल, सुतक, विटाळ ह्या गोष्टी आडव्या येत असतात तर आपण मंगळवारी आणि शुक्रवार ह्या दोघी दिवसांपैकी आपण एक दिवसाला आपण करू शकतो कुंकवाने अर्चन, म्हणजे टाकाला आपण सेवा करू शकतो. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा आहे की ताई टाक नाहीये तर मग आपण काय करायचं, फोटोला करू शकतो का? तर नक्कीच आपल्या घरी फोटो जर असेल कुलस्वामिनीचा, फोटोवर देखील कुंकू अर्चन करू शकतो. तसेच फोटो नसेल किंवा टाकही नसेल तुमच्या घरी तर तुम्हाला सांगेल एक सुपारी घ्या आणि सुपारी कुलदेवी समान म्हणून तुम्ही त्या कुलदेवीचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती, टाक, फोटो तुमच्या घरी यापैकी काही एक नसेल आणि तुमच्या मनात जर शंका असेल की मला अजून आणायचं नाहीये, कारण बऱ्याच लोकांचे टाक जे असतात ते सासूंच्या घरात म्हणजे सासूबाईकडे असतात, देव वगैरे काही राहत नाही. पण तुम्हाला एक सांगेल, एक सुपारी रूपात आपल्या देवघरामध्ये कुलदेवी ठेवा त्या कुलदेवीच्या वरती आपण कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये करू शकतो. या पद्धतीने आपण करायचंय. आता आपण जसा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करत असतो ते आपण पुढे बघूयात, तुम्हाला दाखवते. तर कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण कुलदेवीची सेवा करत असतो, कुलदेवी ही घटी बसलेली असते. तर कुलदेवीची घटी बसल्यानंतर कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये कशा प्रकारे करायचा, तर आपल्या हातामध्ये कुंकू किंवा आपले तीन जे असतात, मधले तीन बोट जे असतात, त्या तीन बोटांनी, ह्या तीन बोटांनी आपल्याला कुंकू एका चिमूटभर कुंकू घ्यायचा आहे आणि आपण त्यानंतर श्री सूक्त एक वेळा म्हटलं किंवा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जप करत आपण कुंकू अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जो घटी बसलेला टाक असतो तो न हलवता, जागेवरून न हलवता तिथेच राहू द्यावं आणि लांबूनच आपण देवी आईला कुंकू अर्चन करायचं आहे. कुंकू अर्चन हा एकशे आठ वेळा केला तरी चालेल, एक्कावन्न वेळा केला तरी चालेल किंवा आपण अकरा वेळा केला दररोज नवरात्रमध्ये तरी देखील चालेल, पण दररोज करायचा प्रयत्न करा. नाही जर तुम्हाला दररोज करायला जमत असणार दररोज नवरात्रीमध्ये, तर तुम्हाला सांगेल पाचवी माळ, सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ या दिवशी तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये हे महत्वाचे तिथी आहे, त्या दिवशी तरी निदान तुम्ही कुंकू अर्चन करायचं आहे. देवी आईला आपण कुंकू अकरा वेळा जरी नवार्णव मंत्र म्हणून अर्चन करत असतो तर दुसऱ्या दिवशी दुसरा कुंकू घ्या, कारण आपला देवी आईला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. देवी आई या निद्रा अवस्थेत असतात, त्यामुळे ही काळजी आपण घ्यायची आहे. आता श्रीयंत्राला पण आपण कुंकू अर्चन करत असताना कोणत्या प्रकारे करायचं, श्रीयंत्राचा अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर आपण जेव्हा जे श्रीयंत्र असतं त्याला आपण एक तामणात घेऊ शकतात आणि श्रीयंत्राला श्री सूक्त म्हणून आपण कुंकू अर्चन करू शकतो. कुंकू अर्चन करत असताना जे आपलं मधले तीन बोट आहेत त्या मधल्या तीन बोटांनी आपण कुंकू अर्चन करायचं आहे. श्री सूक्त जर असेल, ज्या प्रकारे कुलदेवीला आपण करतो त्या पद्धतीने श्री सूक्त एक वेळा किंवा सोळा वेळा म्हणून आपण कुंकू अर्चन करू शकतो. या पद्धतीने आपल्याला कुंकू अर्चन करायची आहे. अति उच्च कोटीची सेवा असेल कुलदेवीची आणि लक्ष्मी माते मातेची तर ही आहे असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर पुढचं असं सांगेल, ह्या कुंकवाचं करायचं काय, जो कुंकू अर्चन केलेला असो हा कुंकू बाजूला काढून ठेवा, एका डब्बीमध्ये भरून ठेवा. ज्या काही या नवरात्रीमध्ये जो कुंकू आपला जमणार आहे तो कुंकू देखील आपण आणून ठेवा घरात आणि तो कुंकू एका डब्बीत भरून ठेवा. डब्बीत भरल्यानंतर आपण दररोजच्या जीवनामध्ये आपल्या कपाळाला कुंकू लावू शकतो, जो कुंकू आपण अर्चन केलेला असतो किंवा आपलं महत्वाचं काही काम आहे, इंटरव्ह्यू आहे, मुलं परीक्षेला जात असतात त्यावेळी आपण लावला तरी देखील चालेल. जॉबसाठी किंवा दररोजच्या जीवनामध्ये आपण कामाला चाललो, ड्युटीला चाललो त्यावेळी लावला तरी देखील चालेल. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या सोबत राहत असतो. आणि नंतर आपण पौर्णिमेला जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार आहोत तेव्हा हाच कुंकू आपण यूज केला तरी देखील चालेल. फक्त एवढं सांगेल, जो कुंकू अर्चन केलेला असतो देवी आईला, हा कुंकू आपण परत म्हणजे देवांना दुसऱ्या देवांना लावायचा नाही, एका डब्बीत तुम्ही काढून ठेवा. हा फक्त कुंकू अर्चन करण्यासाठी वापरायचा आणि आपण दररोज तो लावू शकतो त्या डबीतला कुंकू या पद्धतीने. मात्र दुसऱ्या देवांना तो कुंकू आपण लावू शकत नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने करू शकतो. आणि जसं जसं आपण हा कुंकू पौर्णिमेला वापरला, परत पुढच्या पौर्णिमेला जर जास्तीचा आता नवरात्रीमध्ये जास्तीचा आपल्याकडे होईल कुंकू तर तो तेवढा स्ट्रॉंग बनत असतो. जो कुंकू असतो, कुंकुवामध्ये जो लाल कलर जो असतो तो सात्विक लहरी खेचण्याचं काम करत असतो. तसं हळद जी असते, हळद ही कुठे येत असते? जमिनीच्या खाली येत असते, बरोबर. तर जमिनीच्या खालचे जे स्पंदन असतात ते त्याच्यामध्ये असतात आणि हळद आणि कुंकूचा लाल रंग जेव्हा जमत असतो तेव्हा ब्रह्मांडामधील ज्या सात्विक लहरी असतात ते आणि खेचण्याचं काम करत असतात. तसेच देवता हे काय असतात? मंत्राचे अधीन असतात. जेव्हा पण आपण कुंकू अर्चन देवीच्या टाकावर करत असतो तेव्हा हजारो पटीने देवी आईची शक्ती त्या टाकामध्ये येत असते आणि आपल्यावर कृपा आशीर्वाद, आपल्या घरामध्ये देवीचा वास होत असतो. म्हणून सगळ्यांनी कुंकू अर्चन करा. नाही तुम्हाला जास्त वेळ जमत, मी सांगेल तुम्ही अकरा वेळा तरी करा. पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी ह्या नऊ दिवसांमध्ये ह्या दिवसांना तुमच्या घरात कुंकू अर्चन करायचाच आहे. तुम्ही अकरा वेळा, काही वेळ लागत नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, लगेच कुंकू अर्चन करायचा. नमो नमः म्हटल्यानंतर कुंकू अर्चन एक चुटकीवर करायचं आहे. अकरा वेळा करा फक्त, तरी देखील चालेल. जास्त वेळ असेल तुम्हाला तर तुम्ही श्री सुक्त म्हणून एक वेळा श्री सुक्त एक ओळ झाली की आपण नमो नमः म्हणायचं आणि अर्चन करायचं. फलश्रुती शेवटच्या वेळेस म्हणा, फलश्रुती म्हणत असताना कुंकू अर्चन करायचं नाही. तसंच तुम्हाला सांगेल, दुर्गा सप्तशती पाठ आपण करत असताना देखील तुम्हाला इच्छा असेल तर ते देखील तुम्ही एक ओवी झाली त्यानंतर अर्चन करायचंय, नमो नमः म्हणून आपल्याला अर्चन करायचंय. या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. तर आता जर तुम्ही नवरात्रीमध्ये पाठ करणार असाल दुर्गा सप्तशतीचा तर तुम्ही एखाद्या दिवशी जरी केलं, अष्टमी किंवा पंचमी कुठलीही एक तीथ घ्या त्या दिवशी, तर असा देखील कुंकू अर्चन आपण करू शकतो. नमो नमः म्हणायचं आणि चुटकीमध्ये आपण जो कुंकू पकडलेला असतो तो देवी आईच्या टाकावर टाकायचा आहे. या पद्धतीने आपण करू शकतो. टाक हलवायचा नाही, त्या ठिकाणीच राहू द्यायचा आणि तिथेच आपण कुंकू अर्चन करायचं आहे नऊ दिवसासाठी. नंतर आपण जेव्हा कुलाचार करत असतो, देवी आईचा टाक उचलत असतो, तेव्हा तो कुंकू एका डबीत भरून ठेवा या पद्धतीने. आणि खूप पटीने त्याच्यात शक्ती येत असते, म्हणून हा जो टाक असतो हा टाक देखील टाकामध्ये पण शक्ती खेचून घेण्याचं काम करतो कुंकू. आणि त्या कुंकूमध्ये ज्या लहरी असतात देवी आईच्या त्या आपल्याला सकारात्मकता ऊर्जा प्रदान करत असतात. म्हणून सगळ्यांनी ही सेवा करा असं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ते देवी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.